सह्याद्री कारखान्याचा मी सभासद नाही. स्वर्गीय जयवंतराव आप्पांपासूनची आमची भूमिका अशी राहिलेली आहे, आप्पा असतील, सुरेश बाबा असतील, मी देखील काम करतो की इतर सहकारी संस्थांना मदतीचं सहकार्य करायचं, त्यांच्या राजकारणामध्ये हस्तक्षेप करायचा नाही, ही आजपर्यंतची आमची भूमिका राहिलेली आहे. तीच भूमिका आमची कायम आहे. त्या कारखान्याच्या सभासदांनी योग्य तो निर्णय करावा. सभासदांना जे योग्य वाटतं, जे ऊस घालवतात सह्याद्री कारखान्याला, त्यांनी योग्य तो निर्णय करावा. आणि स्वतःचे पोस्टर लावून घेण्याची मला काय हौस नाही की इकडं किंग मेकर, तिकडं आणि काहीतरी मेकर, असली काही हौस आपल्याला नाही. आपण आपल्या कारखान्यामध्ये जिथं सभासद आहे ऊस पुरवतो तिथं आपण भूमिका मांडत असतो. इतरांच्या संस्थांमध्ये ढवळाढवळ करणं हे सहकाराच्या संस्कृतीला अनुसरून नाही आणि त्यामुळे आपण त्याच्यामध्ये हस्तक्षेप करत नाही.
अहो, मदतीची भूमिका कोणाला राहते?
नाही, आपण त्याच्या सभासदच नाही ना साहेब, मताचा अधिकारच नाही.
तुम्ही म्हटलं मदतीची भूमिका राहील.
अहो, तुमचे कार्यकर्ते असतील, तुमचे समर्थक आहेत ना ते.
काय आहे की ज्याला जे योग्य वाटतंय तो ते करतो.
तुमच्या अनेक उमेदवार पण आहेत त्यामध्ये.
नाही, काय आहे की आता पार्टी मोठी झाली ना दादा आमची. पूर्वी पार्टी आमची लहान होती, पार्टी आमची प्रचंड, पार्टी आमची मोठी ना अजून वाढते. असंख्य लोकांना आम्ही आता आमच्यामध्ये घेत चालू आहे ना. अजून काही जे हादरे बसणार आहेत ते आता तुम्हाला मी योग्य वेळेला सांगेन.